महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. तर अ, दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांची लढत होण्याची शक्यता आहे. तर अ, कोणाची घोडेगाव परिसरामध्ये कोणाची जास्त हवा आहे?
सध्या तरी दिलीप वळसे पाटील यांचे आहेत.
हवा
हो.
अ, का बरं?
काम आहेत त्यांची पूर्वीची.
काय काम आहे?
धरण बांधलं, गावातील रोड असतील, शेतकऱ्यांना ब- बाजारभाव असतील, शेतीमालाला दुधाला भाव असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये योगदान आहे. स- सर्व इतर लोकांना जर ग- बँकेमध्ये कर्ज असेल, शरद सहकारी बँकेमार्फत इथं आपल्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं जातं. दूध संघाच्या मार्फत काम केलं जातं. परत विविध कार्यकारी सोसायटी असतील त्याच्यामार्फत चांगल्या पद्धतीने कामं केली जातात.
अजून काय कामं केली जातात?
जे असतील ते, कुणाचं जर शिक्षणाचं काय काम असेल किंवा कुणाचं काय प- नोकरी संदर्भात असेल, बऱ्या प्रमाणात कामं की- केली जातात.
कोणाची हवा आहे जास्त मग?
हवा तर नाही, पण सध्या तरी कौल दिलीप पाटलांच्या दिशेने आपल्या साईडला जास्त आहे, घोडेगाव परिसरामध्ये.
फक्त घोडेगाव परिसरामध्ये दिसतो का, इतर ठिकाणी नाही दिसत का?
आपण आम्ही घोडेगाव परिसरामध्ये राहतो, त्यामुळे घोडेगाव परिसरातलं सांगेन.
तुम्ही तर बोलले आता घोडेगाव परिसरामध्ये दिसतो फक्त, बाकीचं काही नाही.
इतर ठिकाणी जात नाही आम्ही, ते जाऊन विचारावं लागेल.
ओके, ठीक. कोण वळसे पाटील निवडून येतील का देवदत्त निकम निवडून येतील? हा,
वळसे पाटील.
का बरं वळसे पाटील?
काम चांगलं आहे त्यांचं.
काय काम आहे चांगली आहेत?
आता हे शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचे बांधारे बिंधारे केले, पाण्याच्या सोयी केल्या,
हम्म. अजून काय केलं?
भरपूर काही केले.
भरपूर काय केलं.
हम्म.
मग कुणाची हवा आहे?
सध्या तर आम्हाला वाटतं वळसे पाटलांनी यावा निवडून.
निकम का नको?
का नकोचा विषय नाही, राजकारण म्हणून नाही बोलत, एक व्यक्तिमत्व म्हणून मी माझं मत व्यक्त करतो.
मग निकम साहेब नको, वळसे पाटील साहेब पाहिजे.
तसा नाही विषय, पण वळसे पाटलांचं काम आहे पूर्वीपासून, आमच्या वाडवडिलांपासून, आणि त्यांचं कामही खूप चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी.
हा. हम्म. हम्म.
तरी आज डिंभे धरण झालं, उजवा कालवा, डावा कालवा, पाण्याची जी महत्वाची भूमिका होती ती खूप मोठी शेतकऱ्यांची पार पडली.
हम्म. हम्म. ठीक आहे. अजून काय?
काय नाही, हेच काम त्यांचं खूप चांगलं आहे.
बर. कोणाची हवा आहे आंबेगाव तालुक्यात? वळसे पाटील साहेब. हा, का बरं?